मला नेला ना बाबा, गाडी नेली माझी, मला नाही नेला. केला लो, केला ले लो.
बस अशी बॉडी बनवायची आहे तर पेस्ट्री खा.
काकाला ते आईस्क्रीम लागले तुझे तर पैसे दिले ना.
इसको बहुत सवय है.
So hello guys, very good morning. स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवर अजून एक नवीन व्हिडिओ मध्ये. घरात कोणच नाही, झोप पागल झालं मी पागल. घरात कोणच नाही. रात्रीपासून मेंटल झाल्या, झोप नव्हती लागत झोप. हॅरीला बोलवला परत, बरं बाबा तू परत ये घरी, मला झोप नाही लागणार, नाही तर मला भूता माझ्या घशावर येऊन बसली तर माझा काटा काढतील. मी त्याला बोलवलं, अख्ख्या लाईटी चालू ठेवून झोपल्या मी काल. TV पण चालू ठेवली होती. काय सांगू तुम्हाला, निघत उठल्या न भीती वाटत होती म्हणून जाम लेट झोपल्या. न डोलं तर तुम्ही बघू शकता. नाही तर आता सकाळी सकाळी भूक लागी है मेरे को इतना, काय सांगू तुमको कितना. आणि इथं दूध ओलला निघत आहे बघा, साफ केला सगळा. लगेच पाणी टाकला का लगेच साफ होतं, न ठेवला का असं सुकून जातं. पाणी टाकला का साफ होतं, ठेवला का असं सुकून जातं. यो कालचा दूध ओललेला आहे, कालचा दूध तसाच ठेवलंय. यो आज मी ताजा घेतले मस्तपैकी. न सगळा दूध ओलला होता तर थोडासा राहिले का, नाही तर शिवाय ऐकायला लागतील. बरोबर आहे, बरोबर साफसफाई करून टाकलेली आहे ना. आवरा वैताग आलेला, काय सांगू तुम्हाला. मला घरांचे सांगला पण नाही ना. मला नेला ना बाबा, गाडी नेली माझी, मला नाही नेला.
मला आवरा राग आले, काय सांगू, मला आवरा बेकार राग आले. आणि एकटाच एवढा वैताग आले ना तुम्हाला सांगता, बेकार बेकार वैताग आले. चला आता मस्तपैकी मी भूक लागले. डोसा बिसाची गाडी पण अन्नाची बंद आहे बाहेर, डोस्याची गाडी पण बंद आहे. आता विचार चालले मेरे को कांदा पोहा खाने को बनवायला लागेल. तर बघू आता मी कुछ तो खाने को बनवतो आणि पटापट ते तसाच खतारा ठेवेल मी सगळा. सांगला सुद्धा नाही मला का आज वस्तीला राहणार आहेत करून, सांगला सुद्धा नाही मला, माहीत पण नाही. मी एवढा येड्या बैऱ्यासारखा, कावऱ्या बावऱ्यासारखा वाट बघता, आता येतील आता येतील ना, सांगला पण नाही मला. न जाऊन दे. ओके गाईस, तर झालेली आहे मस्तपैकी आंघोळ आणि आता कांदे पोहा बनवायला घेतलेले नाही. एवढी नशीब थरकलाच ना अंडू बोलताना, ते काय सांगू तुम्हाला. ऐन टाइम ना आता कांदे पोहा मस्तपैकी भिजत टाकले न सगळं सामान रेडी करून ठेवलेलं आहे मी आंघोळ करायच्या पहिलेच. तर चला आता मस्तपैकी बनवून घेतावर रपारप आणि गपागप खाताव, जाम भूक लागली.
काय झालं?
अरे मी यांना अर्धी दिसतो.
थांब, शेंगदाणा नाही आणला आता, तो एक लफडा आहे.
का वस्तू?
शेंगदाणा कुठे आहेत रे?
इकडे आहेत.
कुठे दिसले?
काल नाही इथं पाडलेलं. नाही. शेंगदाणा लेने आया है.
तेल नाही टाकलं आता काय. रेसिपी बोलायची माहिती नाही, सगळ्यांना माहिती आहे. कांदे पोहे मी फर्स्ट टाइम बनवायला घेतले गाईज. मला कांदा पोहे बनवता येत नाही, मी फर्स्ट टाइम बनवायला घेतले ना. मी एका मैत्रिणीला पहिले विचारला होता, राई टाकतान का नाही टाकतान.
तुम्ही तर ना वाटोला करी, त्याला येत नाही नित्ता शांपणा करायला.
खाऊ नको हा का, उपट घालेन मी तुझ्या.
डाला अभी. जे ना तेल करम गॅस कमी करणे उठा मला.
डालू नाही थांब. थांब ना, तू थंडा घे ना, थंडा घे ना. कढीपत्ता पण नाही.
ह पेरीजा.
कुठे आहे?
पेरीजा पेरीजा.
मग केव्हा आणशील?
असाच जा.
जा ना मान.
वा, उसमें अभी कांदा पोहे सोडा. कमी आहे मीठ.
मीठ व कम है.
बस ना.
आता वाटतं जास्ती होतं.
झाकण ठेव ना.
झाकण ठेवून आणखी सोना.
अरे शिजव ना, थांबव ना.
शिजलं ना, अजून काय शिजायचं आहे?
झाकण ठेव तू.
अरे शिजलं, तुला काय माहिती आहे? रत्ताली माहिती आहेत का?
तुला माहित ते.
करू का मग?
ओके गायस, तर बघू शकता कांदे पोहे मस्त रेडी झालेले आहेत आणि फर्स्ट टाइम मी कांदे पोहे बनवलेले आहेत. मला येत नव्हता, मी फर्स्ट टाइम कांदे पोहे बनवलेले आहेत. माझ्या आता काय सांगू कसे होतात माझ्या हातून कसे नाही, तर बघना पडेगा मेरे को. आणि एवढं भूक लागले आणि मी आज मन भरून इच्छा पोट भरून सगळा मन भरून खाणार कांदे पोहे, कारण की मला साखर टाकलेले कांदे पोहे आवडत नाही आणि आमच्या घरात जेव्हा बनतात तेव्हा साखरच टाकतात, तर मला खावत नाही, मला नाही आवडत. तर आज मी मस्त साखर नाही टाकली, मस्त खारट खारट नाही खतरनाक कांदे पोहे मन भरून खाणार. या गाईज, या गाईज, तुम्ही पण खायला या मस्तपैकी.
दिसतात तर चांगलं, भूक असं लागतं. 10 पैकी किती?
माझा हात सगळ्यांना माहिती आहे, माझा हात सगळ्यांना माहिती आहे, माझ्या हातची टेस्ट सगळ्यांना माहिती आहे.
10 पैकी किती का?
तू काय रे सांगतोस मला गाढवा. या ना बोर्नव्हिटा हे मला असं पट्ट, आता मी या घसतो. बघा एखादी पोरबीर बघा, कोणी लग्नाची असेल तर बघा, नवरा चांगला भेटल भांडी बिंडी घासणारा.
एक भांडा घाशीत घेतले. हा, ही पण दोन्हीच घेतले ना कालपासून.
मग भांडी घासणारा नवरा भेटल, मस्त सोय करून देईल आणि बायकोचा पाय पण दाबेल, सगळा सेवा करेल. चांगली फक्त पोर पाहिजे, करोडपत्याची अब्जवत्याची पोर पाहिजे. तिचा पाय काय सगळा मसाज बिसाज करून देईल.
अंबानीला नाही नाही तर दिलीच ती.
हा सगळा करून देईल, सगळा, काही टेन्शन नका घेऊ. फक्त पोर चांगली पाहिजे, त्रास दिला नाही पाहिजे म्हणा.
मोदीने मोदीने तर लगीन नाही केला.
साय पण आहे मस्तपैकी अशी साय पण घ्यायची. मोदीची पोर नको म्हणा, गुजराती नको, आगरी पाहिजे म्हणा,
आता लगीनच नाही केलं. आताची नाहीच आहे ना.
आगरी पाहिजे म्हणा. तर मस्तपैकी भांडी बिंडी घासीन मी पण, चांगली असेल पैसेवाली तर, नाही तर नाही.
आगरी पोर आवरी मा कोण श्रीमंत
अरे राज श्रीमंत आगरी, तुला काय इज्जत करते का तू आगरींची? ना चापतो चापतो करेन ना असा. ए हटल्या आला.
का चालले का? चाल ना पटकन.
मी तर माझा काय सोय करतो, माझा मी घेतो तुला.
अरे वा.
तुला घ्यायचं तर घे, नाही तर घ्यायचं नको घेऊ, खायचं तर खा, नाही खायचं तर नको खा. मला जाम भूक लागले, मी चाललो गाईज खायला. चला ओके गाईज, बघू शकता मस्तपैकी आता बारीक शेव वगैरे टाकून घेतलेले आहे. योच चमचा घेताव, योच चमचा घेताव खायला. चला वाव मस्त आहे बोर्नव्हिटा. आता घेतो, बाहेर जाऊन बसतो. हा का, बाहेर जाऊन बसतो, कारण की इधर बहुत अंधार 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 आहे. आणि इथं आता मस्त मजा पण घेतो. ही भाजी पण आपल्या हॉटेलची पार्सल आलेली आहे. आणि लिंबू खा, लिंबू ये, लिंबू आण, लिंबू इकडे लिंबू आहेत, कैची आण फक्त. हे बघा लिंबू ताजा ताजा खायला माझा भाजीपाला आहे बघा एकदम ताजा. लिंबू काप रे, लिंबू काप. जाऊ दे चला, मला कापायला लागेल. ओके आता मी टोटगा करतो, टोटगा.
चलो रे चलो, चलो रे चलो. ओके, या कर. चला, मस्त घेतो आता खाऊन. गाईस, या तुम्ही खायला, आता मी घेतो खाऊन. हा, मस्तपैकी खाके झालेलं आहे आणि भेंडी आता लाईट आलेली आहे जस्ट नाव. खाता खाता आवरा घाम पसीना फुट गया मेरे को, पण मन भरून खाल्ला गाईज आज. खरंच कांदा पोहे खायची इच्छा जाम झाली. बहुत भारी, मस्त एकदम टकाटक. आता दूध पण पितो. अजून राहिले, रास बनवलं होतं, खपता खपणार नाही एवढं बनवलं होतं. लय भारी झालं होतं. तुम्हाला तर माहीतच आहे आपल्या हाताची चव कशी आहे, कचकी. ओम भट बगनी बागोदरी स्वाहा. चला, आता मी दूध पिताव न मुकाच दुकान खोलताव.
ये.
ओ हंसिनी, मेरी हंसिनी, मेरी नागिनी, कहाँ उड़ चली मेरी.
अरे केला काकाला थांबवले इकडे ना, गाणी बोलत मस्त. अरे
काकाच्या जास्ती जोरात मारला तर अटॅक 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 बिटॅक यायचा काकाला, जाऊन दे.
कशी आहेत?
कैसा डझन आहे बाबा?
क क
हा, 50 रुपये डझन बोलतो, सस्ती बोलतो जाम.
40 रुपये आहेत ना? रुपये कमी.
केला, केला ले लो, केला ले लो.
साईड बिझनेस.
काय बिझनेस चालू केला? अरे पिशवी नको देऊ, इथे हातात दे.
द्या ना पाहिजे.
आलू ले लो, चला चला चला, 40 रुपये डझन, 40 रुपये डझन, 40 रुपये.
केलं आहे.
केली केली केली, अरे
तिकडे दे, तिकडे दे ना, तिकडे दे.
केला ले लो. किती गेली पाहिजे बोल? किती गेली पाहिजे?
1 किलो.
कितना मागताय केला?
1 किलो.
चल, 1 किलो देव बैठा. चला, पटापट पटापट केली घ्या, केली केली घ्या. अरे नको पन्नी, चाल.
बडा बडा आहे, मोठा मोठा आहे. अरे, चालला कुठे?
ये घे केला काय?
केला खाय बॉडी बनवायची.
बाबो खाला बे.
बस जा बस जा. ओके गाईज, तर चला आता मस्तपैकी आलेलं केली बिली खाऊन आणि इथं पेस्ट्री खायला आलेलं. डार्क चॉकलेट पेस्ट्री घेतली. डार्क आहे ना खरीच ना? जर डार्क नाही लागली तर अजून डार्क करून मागेल लफडा होईल. तर चला, राजेश बोंडेला केक खायची उकी आली ती, म्हणजे त्याला तलाब लागली होती केक खायची. तर आम्ही आले आता केक खायला ना. मग जाताना आता वर्कआउट वगैरे करतो मस्त, बघूया. आणि आज धाब्यावर पण जायचं आज, बघू काय रे बाळा, आज मंगळवार आहे ना? मंगळवारी म्हणजे धाब्यावर जाणार नाही, दुकानातच बसेल आमचे, कारण की मंगळवारी काय एवढा काय धंदा बिंदा जोरात नसतं, धंदा लय मंदा असतं मंगळवारी. तर चला या खायला. खाऊ का नको सांगा मग. नाही बोललं तरी काय मी खायचं काम करेन, तुम्ही नाही बोला नाही तर हो बोला. तुझी कशी आहे रे म्हणजे पेस्ट्री? छान आहे का? छान आहे ना? ओके चला गाईज या खायला. बस अशी बॉडी बनवायची आहे तर पेस्ट्री खा गाईज. आणि हॉटेल न्यू मानसीचा चिकन लपेटा न गावठी कोंबडा खायला विसरू नका. विजिट द्या आपल्या हॉटेलला, हॉटेल न्यू मानसी आणि मानसी. ओके गाईज, तर चला आता आलेलो आहे मस्तपैकी जिमवरनं घरी आणि आता हॉटेल सॉरी दुकानात बसलेलो आहे आज. आणि आता मस्तपैकी भुर्जी मागवलेली आहे हॉटेलमधनं. आज आमचा हॉटेल ओपन आहे, त्याच्याबद्दल काय वादच नाही. आणि भाकर पण आलेली आहे, बघू शकता इकडे. आणि कांडी भाई आपला भाकर घेऊन आलेला आहे, द्या सर. ओके हाय. ओके गाईज, आता इथं ठेवूया आपण मस्तपैकी आरामात आणि घेऊया आरामात जेवून. आणि आज बसलोय जरा दुकानात, आज पण हॉटेलवर पाठवलेले भाजी घेऊन सामान घेऊन देऊन आलेलो आहे आणि बसलेलो आहे आता दुकानात. मग दुकानात आता काम करतो मी जरा. हे बघ, मी तर जाऊन बाथरूम मध्ये बसलो होतो. हे तर आईस्क्रीम घाला निघलं.
मस्त आहे बघ.
म्हणाला
तुला पण आणले ना?
आणले
हो. फ्रीजमध्ये, फ्रीजमध्ये.
फ्रीज मध्ये ठेवले बघता हो, खरंच ठेवले का? हा गावला गावला माल मटेरियल गावला. डबी कोणला आणले ती? डबी फ्री आहे का रे? डबी फ्री आहे?
काय फ्री?
डबी
डबी फ्री नाही, तो नवीन फ्लेवर होता म्हणून घेतला तो पण, बोललो बघू का.
आंबा फ्लेवर का?
नाही, गुलाबजाम.
गुलाबजाम फ्लेवर आहे?
हो.
एक नंबर.
आणि हा अमूलचा आहे, तो हॅवमोरचा नाही आहे, म्हणून टेस्ट बघायला भेटेल कसं आहे.
गुलाबजाम फ्लेवर आईस्क्रीम, वाव, माझा फेवरेट आहे गुलाबजाम.
कुठला वाला?
दोन्ही म्हणा बोल. अंगुरी अंगुरी गुलाबजाम.
चला काय, मस्त गुलाबजाम फ्लेवर आहे. हा, दुकान बंद करून टाक, आता झालेलं आहे काम. काय रे, हा मोर्चा आणले आईस्क्रीम. चला काय, मस्तपैकी आईस्क्रीम खातो आता. या आईस्क्रीम खायला तुम्ही. कधीपासून आमची प्लॅनिंग चालू होती. तरुण तुला मी बोलून घेतलेलं आहे, जरा काम होता आणि असा काम होता जो तुमच्यासोबत मी डिस्कस केलेला आधी. जरा आमचा एक प्रोजेक्टवर काम चालू आहे, तो नक्की तुम्हाला लवकरात लवकर कळेल. सक्सेस झाला तर शपथ कळेल. गेल्या वेळेस पण मी असा डिस्कस केला, शेअर केला सर्वांसोबत, त्याची लागली वांदे, त्याचे पाणी फेरला सगळ्यावर. जाऊ दे, आता आईस्क्रीम खाता.
ऐसा कोण? हा, मी बनवलेलं आहे.
तुम्ही पोहे बनवलं तर? अरे तुझ्या बना तुझ्या तुला साधा पाणी तापवता येतं, तुला गॅस पेटवता येतं का? ती मोठी गोष्ट आहे.
चल दाखवता. अरे क चट्ट त्या.
अरे आपल्या पैसे दिले ना त्यांनी, फुकट नाही आणला.
कागदाच नाही पैसे दिला, कागद
पण कागदाला ते आईस्क्रीम लागले तुझ्या तर पैसे दिले ना.
इसको बहुत सवय है चाटने की. आंबा. का कागद?
अरे काजू रे.
बाप, मेसेज मेसेज.
मध्ये काय एवढं हे नाही रे.